महाराष्ट्राची लावणी. मी गाते होरी ठुमरी बेभान धुंद लावणी. मी गाते होरी ठुमरी बेभान धुंद लावणी. क्षेत्रात माझे होते निते इश्काची पेरणी. मी काम सुखाची खाण माझे यजमान हजारो जाण. माझी या भजनी म्हणते मज महाराष्ट्राची लावणी. मी दिलावरी रोखिता या नयनांच्या संगीनी. मी दिलावरी रोखिता या नयनांच्या संगिनी. मदमस्त इश्क यारांच्या घायाळ होत पलटणी. किती एक थोर सरदार मदन माजोर केले मी ठार. मिठी मारुनी म्हणती मज महाराष्ट्राचे लावणी. शाहीर पठ्ठे बापूरावांची एक लावणी, दोन लावण्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करतो. मंडळी, महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम सुरू करताना शाहीरांनी अर्थात शाहीर साबळे यांनी महाराष्ट्राच्या या सगळ्या लोककलांचा, लोककलावंतांचा कुठेतरी मागोवा घेण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच त्यांना भावलेली एक सुंदरशी लावणी, अर्थात ही लावणी आहे का याच्यातून नाट्यसंगीत जन्माला आलं हा प्रश्न आला इथं. खांडगे सरांना मी कधीतरी विचारणार आहे की सर, वध जाऊ कुणाला शरण हे पहिलं का नेसले पितांबर जरी हे पहिलं? तुमच्याकडून मला ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. मग आता ही लावणी इथे आपण पठ्ठे बापूरावांची सादर करण्याचा प्रयत्न करूया. जोरदार टाळ्या आपल्या समोर येतात महाराष्ट्रातल्या अग्रगण्य नृत्यांगना विद्या वाघमारे सदाफुले.
चालताना पदर झाडी हा नेसले पितांबर जरी ग, नेसले पितांबर जरी, हा नेसले पितांबर जरी, जरी गजर तारी लाल साडी, जरी गजर तारी लाल साडी, जरी गजर तारी लाल साडी ग. चालताना पदर झाडी नेसले पितांबर जरी ग, नेसले पितांबर जरी ग, नेसले पितांबर जरी. दुंदडी गळा पाच लडी ग, दुंदडी गळा पाच, दुंदडी गळा पाच लडी, चोळीवर खडी चमके येईना, चोळीवर खडी चमके येईना, चोळीवर खडी चमके येईना, चोळीवर खडी चमके येईना ग कुण्या सावकाराची मैना. नेसले पितांबर जरी ग, नेसले पितांबर जरी ग, नेसले पितांबर जरी. बाण मारी दुरून हृदय फोडी ग, बाण मारी दुरून हृदय फोडी ग, बाण मारी दुरून हृदय फोडी ग, बाण मारी दुरून हृदय फोडी ग. जशी फुलली चाफ्याची कळी ग, जशी फुलली चाफ्याची कळी ग, जशी फुलली चाफ्याची कळी ग, चाफ्याची कळी ग, चाफ्याची कळी ग. नेसले नेसले पितांबर जरी ग, नेसले पितांबर जरी, जरी गजर तारी लाल साडी, जरी गजर तारी लाल साडी ग, चकताना पदर झाडी. नेसले पितांबर जरा टाळ्या होतात त्या जोरदार.